अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पोरी, मला आता त्या घरात दिसत नाही. ए दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत पोरी, काळीज माझं चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं. या ओंजळीमध्ये थोडस तेल घेऊन बापाच्या डोक्यावर टाकलं असतं तर किती बरं झालं असतं. बापाला एखादी कडकडून मिठी मारली असती तर किती बरं झालं असतं पोरी. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. एक घास चिऊचा एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखामध्ये जिवंतपणी या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी. लाखो रुपये आहेत मग तुझ्या बापाकडे आता, लाखो. एका गावाला काय पंचक्रोशीला पंचपक्वानाचं मी जेवण घालू शकते पोरी, पण एखादा घास माझ्या बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. एखादा घास माझ्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी, माझ्या गालाचं मुख नाही घेणार. मरण एका श्वासाचं अंतर. हे पोरानो, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुला सांगून जातो बघ. माझ्या बाळासाहेबांनी मला इथं आणलेलं आहे बघ, माझ्या राजनं मला इथं आणलेलं आहे बघ, तुमच्या समोर मी उभा आहे बघ. पण जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज खरी हे घेऊन जायचं पोरी. हे बघ, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे नालायक, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप खाली येऊन कधीच आपल्याला मिठीत घेत नसतो. आणि भिंतीवरची आई कार्ट्या, अगोदर पोटाला काहीतरी खा आणि मग कुठं बोंबलत जायचं तिकडं जा. हा आवाज स्वयंपाकघरातून आपल्याला कधीच येत नसतो. उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये तुम्ही कमवाल. आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, पोरांनो, तो शिर्डीचा साईबाबा देऊ शकणार. म्हणून आज तुला या संभाजीनगरच्या मातीमध्ये मी सांगतो बघ, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे. हा, म्हणून या शुभमने आणि मयूरने हे बघ ते आयोजन केलं. का केलं, कशासाठी केलं? हे माझ्या लेकी कधी बापाची टाच हातामध्ये घेतली का ग? नालायक. हे कधी आईची ए पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तू झोपलेली असते ना ग अंगावर चादर घेऊन, तेव्हा त्याच थंडीत तुझा बाप कुठल्या तर शेतात कुठल्या तर पिकाला पाणी पाजत असतो. माझं पोरग शिकतंय, ब्रँडेड बूट चढवायचा आहे माझ्या पोरगीच्या पायात, अंगावर ब्रँडेड कपडा घालायचा आहे माझ्या परीच्या अंगावर. आणि हरामखोरानं त्याच बापाच्या तोंडावर थुंकता, कुठला तर कुत्र्यासाठी त्याच बापाला पोलीस स्टेशनला उभं करता नालायकानो. त्याच आईशी खोटं बोलून त्याच आईचं ए ए त्याच आईची पंख कापता, ज्या पंखाखाली तुम्हाला तिनं घेतलं की ग. ए नालायकानो, IPLच्या रना मोजत बसला पोरानो र तुम्ही. यानं एवढ्या रना काढल्या, त्यानं तेवढ्या रना काढल्या, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवता. कुठला कुठला बेगडी साला तो सय्यारा पिक्चर आला आणि तुम्ही हंबरड फोडून तिथं रडू लागला. लाज वाटत नाही का? आणि तुझ्या बापानं तुझ्यासाठी काय केलं, त्या बापाच्या डोळ्यातला अश्रू पुसायला तुला वेळ नाही. लाज वाटली पाहिजे पोरीनो पोरानो. अरे तुझ्या बापानं तुझ्यासाठी किती राना काढल्या रे नालायका. ए आज आलोय ना ग पुरी, आज आलोय, सब मंगल आहे. या डोळ्यातल्या अश्रूंना ताकद बनवायची. आई बापासाठी आलेले हे अश्रू आहेत. तुम्ही रणचंडिका, तुम्ही आदिशक्ती आहात, लक्षात घ्या. तुम्ही आमची ताकद आहात, या राष्ट्राची शान आहात तुम्ही. आज एक काम करायचं पोरानो, पळत पळत आज घरी जायचा. आईला दोन प्रश्न विचारले, आता आईला प्रश्न विचारायचा नाही. पळत पळत घरी जायचं आणि आपल्या बापाची वाट बघायची. घरामध्ये बापाची वाट बघायची. आज आपल्या बापाची वाट घरामध्ये बघायची. काही मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. आणि ते पाणी पुसून तुझ्या बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का, काय झालं? असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, काय झालं तुला? आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का, शाळेमध्ये कोण काय बोललं का, सांग मला. तुझा भाऊ तुला काय बोलला का? त्या हरामखोराची चमडीच लढवतो सांग. त्यावेळेला बघा वेळेला बापाच्या डोळ्यात पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा मला कोणी काय नाही बोललं, पप्पा पप्पा मला कोणी काय नाही बोललं, मला आई काय नाही बोलली, मला बाई काय नाही बोलल्या, मला कोणी काय नाही बोललं. पप्पा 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 जेव्हा मी 1 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला कडकडून मिठी मारत होती. पप्पा पप्पा जेव्हा मी 1 वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला कडकडून मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता. पप्पा पप्पा मला आई रागवली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती. आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होते, तुम्ही मला जसं दिसत होता मी तुम्हाला सांगत होते. पप्पा पप्पा आईने मला मारलं, पप्पा तुम्ही मला उचलून घेत होता, तुम्ही मला अलगद हवेमध्ये फेकत होता. माझ्या बापाचे दोन्ही हात मला समर्थपणे झेलण्यासाठी खाली तयार आहेत. अगदी हसत हसत मी तुमच्या हातामध्ये येत होते. पप्पा माझी समजूत काढण्यासाठी अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता. तुमच्या पाठ नाही ना? येस, त्रास होतोय तिला जरा नंतर बोलायचं बाळा, नंतर बोलायचं. हा बाकी कोणी कोणी कोणाला फोनवू नका, काय करू नका रे, मला डिस्टर्ब करू नका. बाप पण नाही. माझ्या आईने कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापाने कधी मला अंग खांद्यावरती खेळवलं नाही. 2 दिवसाचा होतो यांना बाबाचे तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना र, तेव्हा संभाजीनगरचं ते 5 मजली कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं साला, कारण तुमच्या पाठीमागे तुमचा बाप उभा आहे. सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमची होते, ज्या कपड्याला हात घालाल हे तो कपडा तुमचा होतो. सणासुदीला ती कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे घेतलं, माझ्या बापानं ते घेतलं. हे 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 आणि हे बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं, तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत असतं. आणि त्या लेकराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरग पळत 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 घरी जातं, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतं, या आया आया, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग, आय मला, मला ग आया. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा 2 दिवसांनी येणार आहेत, माझं पैसे घेते तुला असतो. 2 दिवसांना आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की तुझ्यासाठी दुसरा संसार सुद्धा मी आणला नाही की. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या आईला म्हणतं, आय नको मला शर्ट, I तू रडू नको. तुला जर काही झालं तर मी जायचं कुठं आहे? शिकणार आहे मी, शिकणार. मी एवढा मोठा होणार आहे, प्रत्येक दिवसाला नाही, प्रत्येक क्षणा क्षणाला तुझ्या अंगावर मी नवीन कपडा चढवणार आहे, एवढा मी शिकणार आहे. पोरानो, ज्या लेकराला आपल्या आईबापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू माणूस म्हणून घडलं आहे. तुम्हाला तुमच्या आईबापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला का? कळालाच पाहिजे. त्यासाठी आज मी दैवात म्हणून आज तुझ्या समोर उभा. या डोळ्यातल्या अश्रूंना भेकड अश्रू नाही, ते आईबापासाठी राष्ट्रासाठी आलेले अश्रू आहेत. यांना ताकद बनवायची पोरीनो. याच मनगटाने हातात तलवार घेतली म्हणून शिवबा घडले, शंभूराजे घडले, ती आव जिजाऊ तू आहेस, लक्षात घे. याच हातामध्ये घ्यायला लावला ती तारा राणी सुद्धा हे पोरीनं तुमच्यामध्ये. मृत्यूच्या दारात मृत्यू सुद्धा थरथर कापत होता, तो संभाजी राजा पोरा तुझ्यामध्ये आहे. आणि मृत्यूच्या तख्तावर चढत असताना हसत हसत इंग्रजांना माझा भगतसिंग म्हणतो, ऐ माझ्या चेहऱ्यावर काळ कापड झाकू नका, कारण एक क्रांतिकारक या देशासाठी कसा हसत मरतो हे मला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे पोरानो. ऐ ती माती आहे, तोंडामध्ये मावा घेऊन रस्त्यानं पचा पचा थुकण्यासाठी आमचं आयुष्य नाही रे. भेकड नामर्द शंड व्हायला लागलो आम्ही या 21व्या शतकात. बस आज शबात बापाला अंगावर ब्रँडेड कपडे आहेत ना पोरीनो, फक्त निरोप पाठवतीस ना बापाला अकॅडमीत मला शूज पाहिजे पप्पा, स्पाईक पाहिजेत पप्पा, दुसऱ्या दिवशी येऊन पडतो बाप. त्या बापाला बघायचं नाही, शाळेची फी भरायला येतो त्या बापाला बघायचं नाही. बापाला बघायचं असेल तर रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं आपला बाप झोपलेला असतो तिथं जायचं आणि त्या झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारात बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते साला, पण तुमच्या अंगावर नवीन आणि ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे, बाप बाप.